आपन आवाज 24 बुलंद आवाज इतर मागास कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा शासकीय योजनांबाबत अज्ञानपणा मिरजेत राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी मेळावा उधळून लावला मिरज पंचायत समितीच्या सभागृहात नियोजनांचा अभाव व अधिकाऱ्यांस योजनांची माहिती नसताना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने योजनांची माहिती देण्यासाठी सुरू असलेल्या फार्सला महादेव दबडे किरण बंडगर सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी विरोध करीत आयोजित केलेला मेळावा उधळून लावला कार्यकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार करताच अनुत्तरित झालेल्या या विभागाच्या अधिकाऱ्यांनी सभागृहातून काढता पाय घेतल्याची घटना घडली इतर मागास बहुजन समाज कल्याण विभागातर्फे मिरज पंचायत समितीच्या वसंतदादा सभागृहात या विभागातर्फे शेकडो योजना राबवण्यात येत आहेत या योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी शुक्रवारी तालुका स्तरीय मेळावा आयोजित केला होता या विभागामार्फत मोदी आवास योजना वसंतराव नाईक तांडावस्ती यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यासह शेकडो महत्वपूर्ण योजना करोडो रुपये खर्च करून शासनाकडून राबवल्या जातात मात्र त्या समाज घटकांपर्यंत नाहीत असा आरोप करीत हा मेळावा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र महादेव महादेवदादा दबडे बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर यांच्यासह कार्यकर्त्यांनी सभागृहात प्रवेश केला यावेळी मेळाव्याचा फार सुरू असल्याचे निदर्शनास येताच महादेव दबडे सचिन कांबळे व किरण बनकर यांनी या विभागामार्फत मोदी आवास योजना राबवली जाते दोन वर्ष झाली दोनशे एकोणपन्नास घरकुलांना मंजुरी मिळाली मात्र पंधरा हजार रुपयांच्या पहिल्या हप्त्यानंतर घरे पूर्ण झाली तरी अद्याप हप्ते का मिळत नाहीत असा जाब विचारला असता या विभागाच्या सहाय्यक संचालकांनी आपण नवीन रुजू झाल्याने आपणास माहिती नसल्याचे उत्तर देताच तसेच इतरही अनेक योजना योजनांची माहिती नसणारे अधिकारी अनुत्तरित झाल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले योजनांची माहिती नसताना मेळाव्याचा फार्स कशाला करता असे सुनावत माहिती घेऊन हा मेळावा घेण्यात यावा फार्स करू नका अशी भूमिका घेत कार्यकर्त्यांनी सुरू असलेला मेळावा उधळून लावला या मेळाव्यात ओबीसी लाभार्थ्यांऐवजी आश्रमशाळेतील शिक्षक व कर्मचारी बोलवण्यात आल्याचाही आरोप करण्यात आला कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेने मेळाव्यात गोंधळ निर्माण झाला यावेळी नरवाडचे सरपंच मारुती जमादार वड्डीचे उपसरपंच रमेश नाईक मारुती नाईक चंद्रकांत नाईक रावसाहेब लोखंडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते तेवीस सप्टेंबरला मेळाव्याचे आश्वासन शासकीय योजनांबाबत अनभिज्ञ असलेल्या व गोंधळलेल्या अधिकाऱ्यांनी महादेव दबडे सचिन कांबळे व किरण बंडकर यांनी योजनांच्या अज्ञानपनाबाबत धारेवर धरताच योजनांची पूर्ण माहिती घेऊन दिनांक तेवीस ऑगस्टला पुन्हा मेळावा घेण्याचे आश्वासन इतर मागास कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालिका धनश्री भांबुरे यांनी दिले आवाज ट्वेंटी फोर साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री आज मिरज मध्ये इतर मागास भोजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी प्रचार व त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणत्याही या शासनाच्या योजनांची माहिती नाही अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे शासनाची योजना जनतेवर पोहोचल्या पोहोचल्या हव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते जो जो करत शासन परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासना योजना जनतेला पोहोचत नाहीत अशा कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत योजना फक्त कागदपत्र झालेल्या आहेत कागदपत्र योजना राहतात अधिकारी ह्याचं इंटिवेशन करत नाहीत शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही मोदी आवास योजना ही चालू आहे परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षी जे दोनशे एकोणपणास लाभार्थी मंजू मिर तालुक्यात मंजूर आहेत परंतु ते दोनशे एकोणपणास लाभार्थ्यांना पंधरा हजार फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला आहे लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे अद्याप मिळाला नाही याबाबत त्यांना माहिती विचारला असेल कोणती आहे त्याची माहिती नाही त्यामुळं त्यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्ज माहिती माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प संचालक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विकास या ऑफिसमार्फत इथं आढावा बैठक लावली होती परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतीही माहिती नसल्या कारणानं ही संपूर्ण बैठक आम्ही उजळवून लावलेली आहे या अधिकाऱ्यांनी पुढच्या तेवीस तारखेपर्यंत आम्हाला संधी दिलेली आहे सांगितलेलं आहे की तेवीस तारखेपर्यंत संपूर्ण आम्ही माहिती घेऊन तुम्हाला देतो कारण इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत किंवा त्या बाबतीत कोणती माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही तर ती इतरांना काय सांगणार आहेत त्यामुळे त्या मॅडमना त्या आम्ही सांगितलेलं की तुम्ही संपूर्ण माहिती घेऊन पुढच्या येणाऱ्या तेवीस तारखेला कोळ्यात आढावा बैठक लावावी आणि ही बैठक आम्ही उजळून लावलेली आहे अशा स्पष्ट बेबल बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा